नमस्कार, mrs_nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजच्या ह्या व्लॉगमध्ये खूप छान छान गोष्टी अशा आपण म्हणजे जे माझं रोजचं जीवनातलं घडामोडीतलं आहे ते मी आपल्याबरोबर शेअर करणार आहे. ते मला छान वाटतं, मला त्याच्यात आनंद मिळतो, तो आनंद मी आपल्याबरोबर शेअर करते. तर चला मग व्लॉगला आपण सुरुवात करूया. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका, तसंच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
इकडे ना गावाकडे छान असं गाईचं दूध मिळतं आणि सकाळी सकाळी ना गाईचं असं ताजं दूध मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे मला तर वाटतं. सिटीमध्ये आहोत आम्ही पण नाशिकला, तर तिथे असं नाही मिळत, अशा गोष्टी बघायलाही नाही मिळत. तर आणि डेअरीमध्ये जाऊन दूध आणायचं, नाहीतर मग आपली आहे पिशवी दुधाची. तर मग आता हे असं मस्त असं नॅचरल इथे खायला मिळतं सगळं. तर आता इथे चहा ठेवलेला आहे. सकाळचा चहा जर रात्रीचं दूध असलं ना तर होऊन जातो, पण ना आज दूध नसल्यामुळे ना दूध आल्यावरच चहा झाला माझा. मी आधी काढून घेतला बिनसाखरेचा. आणि आज खैरनार सर म्हटले की मला पण ना ब्लॅक टी नको देऊ, तोच देतं, त्यांनाही तोच दिला साखर घालून. आणि नंतर मग धुणं वगैरे झालं. तर माझ्या हे रोजच्या रुटीनचा भाग आहे. तर त्यातलं कसं आहे, सकाळी कसं आहे आपले कामं पटपट आवरले ना तर लवकर होतात, कारण सकाळच्या वेळ ना हा भुरकन निघून जात असतो. सकाळी थोडंसं लवकर उठून जर ह्या गोष्टी केल्या ना तर पटकन होतात. आणि वातावरण बघा किती सुंदर दिसत आहे बाहेर आल्यावर, मस्त असं शेतामधलं वातावरण आहे आणि छान वाटतं असं रुणझुण रुणझुण पक्ष्यांचा आवाज पण येतो, चिवचिव, अगदी कानाला असं सुमधुर संगीत असल्यासारखं वाटतं. पण मी ना आवाज देते ना, म्हणजे व्हॉइस ओव्हर करते, तर त्याच्यामुळे ते आवाज मी नाही तुम्हाला देऊ शकत. तर चला आता माझं इथे बोलता बोलता तुमच्याशी धुणं पण झालेलं आहे. धुणं धुवून आता वाळत घातलं की आता मस्त दुपारपर्यंत वाळून जातं. आता घरात आल्यावर मला ना आज करायचं आहे भेंडीची भाजी. तर भेंड्या मी आधी धुवून ठेवल्या आणि भेंड्या धुवून म्हटलं पाणी निथळलं ना तर मग त्या चिकट नाही होणार. आणि कढीपत्ता आणते नंतर ना, मला अजून एखादी भाजी करायची आहे, त्यामुळे ना कढीपत्ता आणून ठेवते. एखादी भाजी म्हणजे थोडासा विचार करते की काय करावं, तर भेंडीबरोबर काहीतरी भाजी लागेल, भेंडी कशी सुकी होणार ना.
पत्ता आणला, मस्त अशी कढी करायची. धुणं झालेलं आहे, चहा पाण्याची भांडे मी नंतर करणार आहे, पण कढी आधी करून घेते आणि नंतर मग पोळ्या वगैरे करेल. कारण ना इथे आता लवकर जेवायची खूप सवय झालेली आहे आम्हाला. गाईच्या दुधाचं दही लावलेलं आहे आणि हे दही ना गबरूलाही लागतं ना, तर मग त्यातला आज काल त्याला अंडी दिली होती, आज त्याला दही देईल, कारण आज गुरुवार आहे ना, तर त्याच्यामुळे मग आज आमची कढी पण होईल, त्याचं पण दही देऊन होईल. एक जवळजवळ भांडभर दही आहे आणि दोघांची कढी बरोबर याच्यात होऊन जाईल आणि गबरूचं पण दही देणं होईल. तर कढी मस्त अशी छान लागते इकडे गावाकडे ना, छान असं ताजं ताजं दूध, गाईच्या दुधाचं अशी गुळचट अशी वेगळ्याच चवीची कढी लागते. तर कढी करायला घेते मी आधी.
कढीची तयारी करायला घेतली. 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या, बारीक अशा कापून घेतल्या, लसणाच्या पाकळ्या पण बारीक अशा कट करून घेतल्या ना, दळून पण घेता येऊ शकतं तुम्हाला मिरची किंवा लसूण, पण ना मला आज कट करून करायचं होतं. आणि आता ना मला भजे करायचे आहेत, म्हणजे ना कढी भजे करायचे होते ना आज, त्यासाठी ना मग डाळीचं पीठ मी भिजायला घातलं भजेंचं, थोडंसं तिखट मीठ जिरं घातलं आणि 2-3 चमचे असं पीठ घेतलं. थोडंसं असे भजे करायचे होते ना फक्त कढीपुरते, तर ते आता तळायला घेतले. ॲक्च्युली भजे अगदी थोडेसे आहेत, थोड्याही तेलात झाले असते, पण मी थोडं तेल जास्त घेतलं. मला दुसरी पण रेसिपी करायची आहे ना, तर आज ना सरलास किचनची रेसिपी पण होणार आहे. तेलामध्ये म्हटलं ते पण करून घेईल. तर आता भजे झालेले आहेत तळून आणि मस्त असे कांदा वगैरे नाही घालायचं, कारण ना आपल्याला याला कढीमध्ये घालायचे ना, कढी भजे करायचे आहेत त्याच्यासाठी. तर बघा इथे मस्त अशी भजे आपली तळून झालेली आहे. आता कढीची तयारी करते. कढीची तयारीसाठी मी ना इथे 1 वाटीभर दही घेतलं आहे, हे आंबट दही आहे आणि याच्यामध्ये आता डाळीचं पीठ घालते 2 चमचे. म्हणजे मिक्स केल्यानंतर ना म्हणजे गोळे राहणार नाही आणि दह्याचे पण गोळे राहणार नाही. इथे मी ताक नाही केलेलं आणि मिक्सर पण नाही वापरलेलं. तर आता घातलेलं आहे पाणी. मी इथे 1.5 तांब्या पाणी घातलं. मला कढी थोडीशी जास्तच करायची होती त्यामुळे, आणि कसं आहे पीठ तेवढ्या पिठाला तेवढं पाणी लागतंच. तर आता तेल बाकीचं काढून घेतलं, मोहरी घातली, जिरं घातलं, जिरे मोहरी चांगलं तडतडलं आणि त्याच्यानंतर ना मस्त असा ताजा ताजा कढीपत्ता घातला. कढीपत्त्याची चांगली अशी फोडणी झालेली आहे आणि फोडणीनंतर ह्या मिरच्या आणि लसूण जे कट करून ठेवले ते घातले आणि मस्त असं अगदी मंद आचेवर त्यांना मस्त फ्राय करून घेतलं. कलर अजिबात चेंज नाही होऊ द्यायचा, म्हणजे ना चव जशीच्या तशी उतरते कढीमध्ये. तर आता हे कढीचं आपण जे तयार करून घेतलेलं होतं ना ते सगळं ताक म्हणजे जे पीठ वगैरे घालून पाणी घालून ते टाकलं आणि त्याला आता मिक्स केलं. मिक्स केल्यानंतर ना अगदी फुल गॅस करायचा आणि सतत हलवत राहून आपल्याला ही कढी करायची आहे. तर आता हळद टाकायची, जर आवडत असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी छान लागते ही कढी. परंतु मी हळद टाकूनच कढी करत असते आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि सतत असं ढवळत राहून उकळी येईस्तोवर मात्र अजिबात चमचा बाजूला नाही करायचा आणि उकळी आल्यानंतरच त्याला आपण गॅस बंद करणार आहोत. बघू शकता आता छान अशी उकळी आलेली आहे कढीला. त्यात आता घालायचे आहेत भजे. मी अशी खळखळ नाही उकळू देत नंतर, कारण ना नंतर जर उकळू दिली ना कदाचित फुटते. पण मग आता झालेली आहे कढी, त्यात मस्त असे भजे घालून झालेले आहेत. आपली ही कढी भजे झालेली आहेत ती बाजूला ठेवलं आणि आता मला भेंडीची भाजी करायची आहे. तेल घातलं, जिरं घातलं आणि मिरच्या आणि लसूण कट करून घेतलेला घातला. बारीक चिरलेली भेंडी घातली. नेहमीच भेंडीची भाजी आपण करतो त्याप्रमाणे साधी मिरची आणि लसूणची सुकी भाजी करायची आहे. मीठ घातलं, परतवून आणि भाजी शिजवून घ्यायची आहे.
कढी बरोबर तोंडी लावायला ना मस्त हिरव्या मिरच्या शेंगदाणे लावून खूप छान लागतात. पण ना भेंड्या भरपूर होत्या, मग त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे भेंड्यांची भाजीच करूया. तर आता कढी झाली, भेंड्यांची भाजी झाली आणि पोळ्या आता करून घेते.
भाजी झाली की मग मस्त असं जेवायला बसायचंय. आणि एक ना जरा वेगळी अशी रेसिपी पण करायची सरलाच किचनची, ती पण मी करणार आहे आता.
वाटीभर भेंड्या घेतल्या, ज्या मी चिरल्या होत्या ना त्यातल्याच काढून घेतल्या. त्यात तिखट घातलं, जिरं घातलं, हळद घातलं, धनेजिरे पूड असेल तर तीही घाला. गावाकडे इथे आता माझ्याकडे नाही आहे, नाशिकला भरपूर आहे, माझी वर्षभराची करून ठेवलेली असते. मीठ घातलं आणि डाळीचं पीठ घातलं, अगदी 2 चमचे डाळीचं पीठ घातलं आणि मिक्स केलं. थोडंसं असं कुचकरून करायचं, म्हणजे ना थोडंसं भेंडीच्या पाण्यामध्ये ना हे पीठ मिक्स होतं. थोडं चिकट लागतं हाताला, पण ना नंतर मग खूप छान कुरकुरीत अशी आपली भेंडी होते बरं. आता याच्यामध्ये ना आपण तेल घालून घ्यायचं, हे गरम असलेलं तेलच घालायचं, म्हणजे ना सोडा वगैरे मी नाही वापरत, म्हणजे नेहमीच मी सोडा घालत नाही तळणाच्या याच्यामध्ये भजे वगैरे करते तर तेल घातलं ना मस्त कुरकुरीत होतं. कडकडीत तेलामध्ये मात्र हे तळायची, बघू शकता एकदम मस्त कुरकुरीत अशी होते आणि फुल गॅसवर तळून घ्यायची मस्त. एकदम मस्त भेंडी फ्राय झालेली आहे. अशी भेंडी फ्राय तुम्ही पण नक्की करा आणि हिच्याबरोबर ना तुम्ही नुसती पोळी जरी खाल्ली ना तरी खूप छान लागते. तर भेंडी फ्राय पण झालेली आहे आणि कढीमध्ये भजेही घालून मस्त अशी कोथिंबीर घालून घेतली. नंतर आता थोडी उरलेली होते ते पण पूर्ण तळून घेतलं. बघू शकता एक पूर्ण डिशभर झालेली आहे. आणि हिच्यामध्ये ना 2 जणांना नुसतं जरी तुम्ही पोळीबरोबर खायला घेतलं ना तरी छान लागतं. वरण भाताबरोबर पण तोंडी लावायला मस्त लागते अशी भेंडी. तर आता इथे जेवणाची तयारी करून घेते, वाढून घेते आणि नंतर मग खैरनार सरांना म्हटलं जेवायला बोलवते, कारण काय होतं वाढलेलं नसलं ना आणि आधीच बोलवून घेतलं ना खूप गडबड होते मग माझी. तर आता बघा मस्त अशी भेंडी फ्राय आणि कढी भजे, सुकी भेंडी आणि पोळी.
एक नंबर बेत आहे.
आज एकदम एक नंबर बेत झालेला आहे. कढी भजे, भेंडीची भाजी आणि भेंडीचीच भजी, मस्त भेंडी फ्राय. कसं झालाय बेत?
एक भारी, एक नंबर आहे बघा. कुरकुरीत भेंडी,
कढी पकोडा, कढी भजे,
इकडे कढी, कढी भजे, भेंडी, हिरवी मिरच्यांची भेंडीची भाजी, एक नंबर भारी बेत आहे एकदम.
भेंडीची भाजी,
या जेवायला मंडळी.
या जेवायला. जेवण वगैरे झाले आणि लगेचच ना भांडे आवरून घेतले. लगेच भांडे आवरून घेतले ना म्हणजे थोडंसं निवांत जाते दुपार आणि छान वाटते. तर आता इथे पिठाचे डबे वगैरे काही जेवणाचे जेवढी भांडी होती तेवढी घासून ठेवून दिली आणि मस्त उन्हात वाळवायला ठेवलेले आहेत. तर असा हा फायदा आहे उन्हातल्या ओट्याचा.
आजचा व्लॉग मी इथेच संपवते आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.